आणि तसंच या बाजूला तुम्ही बघणार तर लाईव्ह कस्टमर परचेसिंग करत आहे. टू कली वाईज हे केलेलं आहे. तसंच कॅनकॅन सुद्धा अवेलेबल आहे आणि कॅनव्हास पण अवेलेबल केलेले आहे. ज्यांचं पार्लर आहे, बुटीक आहे, त्यांनी रेंटवर पण दिलं ना तरी पण त्यांना चांगली मार्जिन मिळणार आहे. ओरिजिनल मिरर वर्क मध्ये केलेलं आहे आणि तसंच तुम्ही पाहू शकता स्टोन वर्कचं बारीकीने काम केलेलं आहे. हा जो कपडा आहे तो वेल्वेटचा राहणार आहे. मित्रांनो, आजचे जे लेटेस्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे ते राहणार आहे लेहंगे कलेक्शन. पाहू शकता अगदी चांगली डिझाईन मध्ये तुम्हाला इथे व्हेरायटी मिळते. अगदी भारी वेल्वेट मध्ये राहणार आहे. स्टोन वर्कचं काम केलेलं आहे. खालच्या भागाला तुम्ही बघणार तर वर्क अगदी छान सिंपल सोबर मध्ये हा वर्क केलेला आहे. तसा दुपट्टा राहणार आहे आणि ब्लाऊज पीस मिळणार आहे. असे कॉन्सेप्ट तुम्हाला भरभरून मिळणार आहे. तुम्ही जुडत आहे डायरेक्टली फॅक्टरी ajmera fashion मध्ये. मित्रांनो, सर्वात अगोदर मी स्वाती तुमची सर्वांचं स्वागत करते ajmera fashion मध्ये, जी Surat ली सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी. इथे तुम्हाला कपड्याची डिझाईन पॅटर्न वेगवेगळ्या स्टाईल मध्ये मिळणार आहे. म्हणजे साड्यांची डिफरंट स्टाईलची डिझाईन पाहिजे असेल, प्रिंट पाहिजे असेल, वर्क वाली साडी पाहिजे किंवा काठपदरची पैठणी साडी किंवा तुम्हाला लहान मुलाचे कपडे पाहिजे, प्रत्येक वस्तू का इथे अवेलेबल आहे. जसं तुम्हाला कपड्याची क्वालिटी पाहिजे, व्हेरायटी पाहिजे, one of destination Ajmera fashion. हाही lehenga अगदी छान आहे. ह्याचाही मटेरियल वेल्वेट मध्ये तुम्हाला मिळणार आहे. तसंच तुम्ही पाहू शकता अगदी बारीकीने विविंगचं हलकासा काम केलेलं आहे. आणि तसंच या बाजूला तुम्ही बघणार तर लाईव्ह कस्टमर परचेसिंग करत आहे. तुम्हीही डायरेक्ट लाईव्ह कस्टमर बनून परचेसिंग करायला सुद्धा येऊ शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक अजून एक lehenga दाखवते जो की अगदी छान आहे आणि सुंदर आहे. बनारसी मध्ये राहणार आहे. फुल स्टिच मिळून जाणार आहे. तुम्हाला सेमी स्टिच पाहिजे असेल तर सेमी स्टिच मिळून जाणार आहे. फुल स्टिच पाहिजे असेल तर फुल स्टिच मिळेल. ह्याचा दुपट्टाही तुम्हाला मिळणार आहे. तसंच तुम्हाला इथे ब्लाऊज पीस पण मिळून जाणार आहे. तर चला जाऊया सॅम्पल पाशी, जे लेटेस्ट राहणार आहे ते सॅम्पल आज आपण बघूया. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे मरून कलर चार्ट मध्ये. मरून कलर चार्ट मध्ये तुम्हाला इथे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे. तसेच भरभरून कलेक्शन इथे अवेलेबल आहे. कली वाईज काम केलेलं आहे. तसेच डिझाईन तुम्हाला अगदी युनिक स्टाईल मध्ये डिझाईन मिळते. मी तुम्हाला हे प्रॉपरली दाखवणार आहे की हा जो एक कट आहे, म्हणजे ही कली जी आहे ना ती ही कलीमध्ये ही डिझाईन येते असते. हे पहा, तर तुम्हाला अगदी बारीकीने डिझाईन बनवलेली डिझाईन तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी मधनं मिळते. तशीच तुम्हाला कमरापासून ते खालच्या भागापर्यंत भरीव डिझाईन मिळते. हे सर्व लेहंग्यामध्ये तुम्हाला विथ कॅनकॅन आणि कॅनव्हास दोन्ही वस्तू का इन्क्लूड मिळणार आहे. तर चला आपण नेक्स्ट प्रॉडक्ट आणि नेक्स्ट व्हेरायटी पाहूया. हे पहा, इथेही कली वाईज काम केलेलं आहे. कलीचं अगदी डिफरंट स्टाईल मध्ये कटिंग केलेली आहे. हे टू, टू कली असते ना तशा पद्धतीने कटिंग आहे. तर मी तुम्हाला स्पेसिफिक सांगते कसं आहे ते टू कली मध्ये. तर इथे पहा, हा कमराचा भाग आहे. ह्या कमराच्या भागापासून इथे एक कली गेलेली आहे. तशीच तुम्हाला ह्या बाजूला इथे अटॅच करून दुसरी कली केलेली आहे. म्हणजे तुम्हाला ह्याचं स्टिच जे आहे ना ते प्रॉपरली वेगवेगळ्या स्टाईल मध्ये मिळत आहे. तसंच खालच्या भागाला एक घेरा मेंटेन केलेला आहे आणि पुन्हा डिझाईन केलेली आहे. बॉर्डरची आपण ती डिझाईन म्हणू शकतो तशी डिझाईन आहे. टू कली वाईज हे केलेलं आहे. तसंच कॅनकॅन सुद्धा अवेलेबल आहे आणि कॅनव्हास पण अवेलेबल केलेलं आहे. खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टे मिळणार आहे, तसंच ब्लाऊज पीस पण ह्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि घेरा तुम्ही पाहू शकता, हा पहा तीनशे तीस रुपयापासून लेहंग्याची price starting range Ajmera fashion मधनं तुम्हाला भेटणार आहे. तीनशे तीस स्टार्टिंग प्राइस राहणार आहे, ना की हा lehenga तीनशे तीस रुपयाचा आहे. ह्याच्यानंतरचा मी अजून एक तुम्हाला कलेक्शन दाखवते. वेल्वेट मध्ये राहणार आहे आणि अगदी बारीकीने काम केलेलं आहे. गलीसला खूप जास्त आवडतं तसा हा lehenga आहे, कारण की सिंपल सोबर राहणार आहे आणि वर वर्क जो आहे ना तो अगदी भारी मिळणार आहे. पूर्ण भरलेला तुम्हाला इथे काम मिळत आहे. लिटरी थ्रेड वर्कचं काम मिळत आहे, एम्ब्रॉयडरीचं काम मिळत आहे. खूप छान. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला ब्लाऊज पीस आणि दुपट्टा सुद्धा मिळणार आहे. पर्टिक्युलर मी तुम्हाला थोडेफार सॅम्पल दाखवते. तुम्हाला सर्व सॅम्पल बघायचे असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. तुम्ही सेलिंग करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला डबल मार्जिन मध्ये सेल आउट होणारा हा lehenga राहणार आहे. आणि मी तुम्हाला सांगते, ज्यांचं पार्लर आहे, बुटीक आहे, त्यांनी रेंटवर पण दिलं ना तरी पण त्यांना चांगली मार्जिन मिळणार आहे. तसे हे लेहंगेचे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. ह्याच्यानंतरचा अजून एक व्हेरायटी जो की तुम्ही पाहू शकता ओरिजिनल मिरर वर्क मध्ये केलेलं आहे आणि तसंच तुम्ही पाहू शकता स्टोन वर्कचं बारीकीने काम केलेलं आहे. हा जो कपडा आहे तो वेल्वेटचा राहणार आहे आणि अगदी उठावदार. तुम्ही गलीस लुक चे कलेक्शन मागताय किंवा तुम्हाला ब्रायडल लेहंगे पाहिजे, प्रत्येक लेहंगे इथे अवेलेबल आहे. तुम्हाला फिगर पॅटर्न वेगवेगळी पाहिजे असेल तर फिगर पॅटर्न पण वेगवेगळी येणार आहे. तुम्हाला जॉर्जेट मध्ये पाहिजे तर जॉर्जेट मध्ये पण तुम्हाला मिळणार आहे. लिटरी थ्रेड वर्क मध्ये पाहिजे असेल तर असं सिंपल सोबर तुम्हाला लिटरी थ्रेड वर्क मध्ये पण असं कलेक्शन मिळून जाणार आहे. भरपूर कलेक्शन आहे, शक्य तेवढं मी कलेक्शन दाखवते. तुम्हाला लाईट कलर पाहिजे तर लाईट मिळून जाणार आहे, तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल तर डार्क कलर मिळून जाणार आहे. तर लाईट कलर मध्ये अजून एक lehenga जो की तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइस मध्ये मिळत आहे, हा पाहू शकता. फॉईल मिररचं काम केलेलं आहे, चिकनकारीचं जसं काम असतं तसंच काम या लेहंगामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि असे भरभरून कलेक्शन ajmera fashion मध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर नक्की तुम्ही लाईव्ह कस्टमर बना, या अगोदर बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तशाच पद्धतीने तुम्ही बिझनेसला ग्रो करू शकणार. लेटेस्ट कलेक्शनची अपडेट हवी असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कधीही कॉल करू शकता. आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया, पुन्हा भेटूया. अजून भरपूर कलेक्शन आहे जे तुम्ही आमच्या चॅनलवर नक्की नेहमी पाहणार. तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.